इथं चेचायचं काय भानगड करायची नाही. शांत तिथं काय ऐकून घेऊया दोघांचं.
घ्या त्यासनी बोलवून.
बोलून घेऊ.
घ्या.
अरे गुंडूराव, अरे गुंडूराव. अरे गुंडूरावला हाक मारले, शिरपतराव आले. ते नव्ह, पाठीमागं जा. ते बेटातला गुंड्या माहिती आहे ना?
गुंड्या, दोन गुंड्या आहेत.
अरे एक गुंड्या खाली बेटातला, खालच्या आळीचा.
खालच्या आळीचा होय.
हा.
आमचं ह्यांनी.
हा.
बर बर.
बोलवून घेऊन ये जा.
ते नव्ह पाटील.
हा.
मी जर इथनं हाक मारलो.
ए बाबा, तुझी हाक राहून दे, जा तिसनी बोलवून घेऊन ये जा, पळत जा.
इथनं जर हाक मारलो तर तू येतोय गुंडा.
मार लवकर हाक.
ए गुंडा! ए नव्ह गुंडा, तुला एवढ्या हाळ्या मारायला लावलोय, ओ तर दे की रे.
काय माईक पण तुझ्यासारखंच.
माईक बी तुझ्यासारखंच आहे.
ते नव.
हा?
कशाला दंगा करलाय? काय झालं?
अरे पाटलांनी वाड्यावर बोलिलोय.
मी तू बडवायची काय गरज नाही. मी पाटलाकडे चालतो आणि वाड्यावरच चालतो.
वाड्यावर?
होय.
ते नव, उसाला तोड आली ना?
होय.
तू जरा तिकडं जा, मी यांचं काय होते ते बघतो.
अजून ऊस जायचा आहे.
ते नव्ह, ही बाई कोण?
हा.
ए.
अरे बाई, हिची बायको आहे ती.
बायको आहे होय.
तू जा जा.
ते नव, म्हणजे इकडे आलं म्हणायचं की.
गुंड्या.
काय झालं?
काय झाले काय ते आता ते इथे कळणारच आहे.
काय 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 व्हाय नाही, जरा तोंडाला तोंड झाले, भांड्याला भांड जरा लागले आणि जरा दोघांचं वांद झाले आणि लगेच तुमच्याकडे पळत आले असं मला वाटतंय.
हा. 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 काय झालं ऐकून घे.
काय झालं?
संसार म्हणजे एक रथ असतोय.
संसार म्हणजे बरोबर आहे की.
रथ असतोय ना, एक रथात जर एक चाक जर मोडलं, ते रथ पुढे जाईल काय?
हा. नाहीच की.
हा?
नाहीच की.
नाही जाणार ना?
नाही, नाही.
मग तसंच नवरा बायको ही रथाची चाकं आहेत दोन, लक्षात घ्यायचं.
बरोबर बरोबर.
गोडी गुलाबीन राहायचं.
आनंदानं राहायचं.
आनंदानं राहायचं.
बरोबर आहे.
भांडणं करून चालत नाही.
बरोबर आहे की.
बरोबर आहे ना?
म्हणजे ते आल्या म्हणा की इकडे.
आले आले.
कुठं आहे ती?
विचार थांब आहे ना इथं समोर.
कुठं? हॅलो. असं कायमच अंग चुकते, आताच नाही, हे कडच नाही बाबा.
ते नव्ह.
काय झालं?
तू नेमकं मारलंस कुणाला म्हणायचं?
ते मला माहित नाही, ते लाईटवाल्याला विचारा पाटील. ती चूक माझी नाही, लाईटवाल्याची चूक आहे ती.
ती मी ओळखलाच.
होय.
मागच्या वेळी तुला बोलल्या, तू डाव आत्ता काढलास वाघ्या.
बरोबर आहे की.
बरोबर आहे.
होय.
कुठे गेली ती? ये बाई, पुढे ये. जरा शांत जरा ऐकून घ्यायचं.
हा.
कसं मार्क म्हशीवानी अंगावर धावते.
बघितलं तर काय, स्टँड, माईक स्टँड सुद्धा याच्या मापाचं नाही.
माझं मी करून घेतो.
तुम्हीच केलाय हे सगळा घोळ.
अरे ते
यावेळी असू दे म्हटलंस तू. बाबाचा खालनं चार इटा लावा पाहिजे अजून.
पाटील, लग्नात सेम उंचीला होतो. आता कळसातलं पाणी कुणाला मानायचं, कुणाला बाधायचं, आता मी काय करू?
अरे, म्हणजे कळसातल्या पाण्याने लांबा झाल्यास म्हणते.
बर, ते राहू दे, ते आता नांदणार नाही म्हणाले.
का?
का नांदणार विचारूया तिला.
का नांदत नाही म्हणतात? झालं तरी काय पाटील?
मी सांगते.
काय सांगतीस?
मी नांदू कशी ग बाई, माझी नांदायची हौसच नाही. वेळ नको ग बाई, माझी नांदायची हौसच नाही.
मी नांदू कशी ग बाई, मला नांदायची हौस नाही. मी नांदू कशी बाई, मला नांदायची हौस नाही.
कोंड्याची भाकर आणि आंबाडीची भाजी. कोंड्याची भाकर आणि आंबाडीची भाजी. कोंड्याची भाकर आणि आंबाडीची भाजी. कोंड्याची भाकर आणि आंबाडीची भाजी, त्या तेलाची धारच नाही. मला नवरा नको ग बाई, माझी नांदायची हौसच नाही. वेळ नको ग बाई, माझी नांदायची हौसच नाही.
काय वाटेल ते होऊ दे, तुला सोडणार नाही. काय वाटेल ते होऊ दे, तुला सोडणार नाही. अरे गुंड्या.